मंगलगेट दाळमंडई परिसरातून महायुतीचे उमेदवार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ भाजपाची रॅली संपन्न. आज दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी दुपारी पाच वाजता महायुतीचे उमेदवार विद्यमान आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ रॅली काढण्यात आली. भाजपाने स्वतंत्रपणे रॅली काढून आमदार संग्राम जगताप यांचा प्रचार केला. भाजपा नेते जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांचा आज वाढदिवस होता, तरी देखील त्यांनी वाढदिवसाचे कार्यक्रम बाजूला ठेवून आमदार संग्राम जगताप यांचा प्रचार केला. या निवडणुकीत आपला महायुतीचा उमेदवार निवडून यावा इतकीच अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. आगरकर हे मंगलगेट सर्जेपुरा भागात प्रचार करत असताना शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख सचिन जाधव यांच्या कार्यालयापाशी त्यांची रॅली आल्यानंतर सचिन जाधव यांनी त्यांना थांबवून त्यांचं अभिष्टचिंतन केलं आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
महायुतीचे उमेदवार संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारार्थ आज आपण पाहतोय की मंगलगेट भागातून भाजपाची रॅली चालली होती. खऱ्या अर्थानं आज आपण पाहतोय की भाजपाचे ज्येष्ठ नेते, माजी नगराध्यक्ष आणि शहराध्यक्ष माननीय अभयजी आगरकर आज यांचा वाढदिवस. खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की वाढदिवस असला की माणूस वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करतो, पण आज मी तात्यांचं एक आगळं वेगळं रूप पाहिलं की बुवा आपलं पक्षासाठी काहीतरी देणं लागतं आणि त्या हेतूने तात्यांनी वाढदिवस जरी असला तरी आज आपण पाहतोय की आडते बाजार, डाळ मंडई असे मंगलगेट परिसरातून त्या ठिकाणी त्यांची आत्ता रॅली चालू होती. तर ती रॅली चालू असताना आमच्या शिवसेना ऑफिसच्या जवळून रॅली जात असताना तात्यांचा वाढदिवसानिमित्त आम्ही या ठिकाणी सत्कार केला आणि एक वेगळा आनंद वाटला की भो म्हणजे ज्येष्ठ नेत्याकडून काहीतरी शिकण्यासारखं आहे की भो माझा वाढदिवस जरी असला तर माझ्या पक्षाचं काम पक्ष पहिले, आपला नेता आपला आपला जो उमेदवार असेल तो कसा निवडून येईल त्या पद्धतीने त्यांनी आज वाढदिवस जरी असला तरी त्यांनी या ठिकाणी फेरी काढलेली आहे आणि सर्व लोकांना भेटीगाठी घेऊन ते आपापल्या पद्धतीने सगळ्यांना अभिवादन करत आहे आणि निवेदन देत आहे, प्रचार करत आहे की या ठिकाणी आमदार संग्राम जगताप यांना बहुमताने, प्रचंड बहुमताने निवडून द्यावे अशी विनंती करत आहे. खऱ्या अर्थाने मी तात्यांना वाढदिवसाच्या पुनश्च एकदा खूप खूप शुभेच्छा देतो आणि संग्राम भैया यांनाही खूप खूप शुभेच्छा देतो की ते जास्तीत जास्त मोठे लीडने निवडून येतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज प्रभाग क्रमांक दहा मधून श्रीराम मंदिर इथे नारळ अ, फोडून आज आमचे अध्यक्ष, शहर जिल्हाध्यक्ष अभयजी आगरकर यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. आपल्या महायुतीचे उमेदवार संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारार्थ आज ही रॅली काढण्यात आली आहे. ही रॅली अ, दाळमंडई, मंगलगेट, सर्जेपुरा व हनुमान मंदिर, आपले सर्जेपुरा हनुमान मंदिर येथे समाप्त करण्यात आली आहे. आज भारतीय जनता पार्टीच्या ह्या भागातील सर्व व्यापारी वर्गाने उत्स्फूर्त प्र प्रतिसाद दिला आहे व संग्राम भैया हे आपल्या अम अहिल्यानगरमधून भरघोस मताने निवडून येतील अशी गवाही प्रत्येक व्यापाऱ्यांच्या उत्साहात दिसत होती. त्यामुळे संग्राम भैया मोठ्या फरकाने निवडून येतील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
आज आमचे भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट अभय आगरकरजी यांना सर्वप्रथम त्यांचा आज वाढदिवस असल्या कारणामुळे त्यांना भारतीय जनता पार्टी सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक दहा येथून रॅली काढली, उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यकर्ते पदाधिकारी यांनी तर फार आनंदाने सहभाग घेतलाच घेतला, पण कार्य नागरिकांनी इथलच्या स्थानिक नागरिकांनी बी आमच्यात सामील होऊन आमचे उमेदवार महायुतीचे उमेदवार संग्राम भैया जगताप यांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणण्यासाठी सर्वांनी प्रयत्नशील अ, होऊन आणि पुढं कार्य करून सगळ्यांना एक सोबत घेऊन काम केलेलं आहे आणि निश्चितच अ, आम्हाला खात्री आहे की अ, आमचे संग्राम भैया जगताप हे जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए I power T V के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री O L E D के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए ट्वेंटी परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I thirty six महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।